राजनीती न्यूजच्या दुपारच्या top 10 news. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील 8 लाख लाभार्थ्यांचा यापुढे मासिक हप्ता 1500 रुपयांवरून 500 रुपयांवर कमी करण्यात आला आहे. कारण या 8 लाख महिला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतून आधीच 1000 रुपये मिळवत आहेत. आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी येणार याकडे लाडक्या बहिणींचं लक्ष लागलं आहे. बीड जिल्ह्यातील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीडसह राज्यभरात संतापाची लाट उसळली. या देशमुख हत्या प्रकरणाच्या जखमा ताज्या असताना आता बीडच्या माजलगाव शहरात भर दुपारी भाजपच्या कार्यकर्त्याची धारदार शस्त्राने सपासप वार करून हत्या केल्याची घटना समोर आली आहे. बाबू जगजीवनराम झोपडपट्टीमधील दूषित पाण्यामुळे मृत्यू झालेल्या जिया म्हेत्रे आणि ममता म्हेत्रे या दोन्ही शाळकरी मुलींचा मृत्यूचा अहवाल गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी महापालिकेत प्राप्त होणार असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांनी दिली. जिया आणि ममताचा प्राथमिक अहवाल सोमवारी प्राप्त झाला आहे. मात्र त्या अहवालामध्ये मृत्यूचे नेमके कारण सांगितलेले नाही. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार solapur चा पारा मंगळवारी 42.8 अंशांवर पोहोचला. घराबाहेर पडलेल्या नागरिकांना उष्णतेच्या लाटेसारखे चटके आणि घरातील नागरिक उकाड्याने त्रस्त झाल्याचं पाहायला मिळालं. उष्णतेची ही लाटच असून पारा आणखी वाढण्याचा इशारा हवामान खात्याने वर्तवला आहे. येणारा काळ आपलाच आहे. महायुती सरकारविरोधात प्रचंड रोष आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी आंदोलनातून काँग्रेस कार्यकर्त्यांनी सक्रिय राहावे असे आवाहन काँग्रेसचे निरीक्षक मोहन जोशी यांनी केले. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष तथा काँग्रेसचे निरीक्षक मोहन जोशी यांच्या अध्यक्षतेखाली शहर काँग्रेस कमिटीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांची संघटनात्मक आढावा बैठक काँग्रेस भवन solapur येथे झाली. त्यावेळी निरीक्षक जोशी यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले. बार्शी कुर्डुवाडी रस्त्यावर तावरवाडी फाट्याजवळ दुचाकीस्वाराने पुढे जात असलेल्या दुचाकीला मागून धडक देऊन झालेल्या अपघातात एक जण जागीच ठार झाला. दुचाकीचे 25 हजारांचे नुकसान झाले आहे. मृत दुचाकीस्वारावर बार्शी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. समाधान बापूराव बारंगुळे वय 42, राहणार तावरवाडी तालुका बार्शी असे ठार झालेल्याचे नाव आहे. सोन्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. एक तोळ्यासाठी मोजावी लागणार केवळ इतकी किंमत. सोनं खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी आज आनंदाची बातमी आहे, कारण गेल्या काही दिवसांपासून सतत वाढत असलेल्या सोन्याच्या दरात आज घसरण झाली आहे.
solapur शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांनी आज महानगरपालिकेत महापालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या दालनात नॅशनल हायवे अधिकारी, भूमी संपादन विशेष अधिकारी व नगर रचना विभाग यांच्या समवेत solapur शहरातील मंजूर झालेल्या दोन्ही उड्डाणपुलाचे काम प्रलंबित असल्याने यावर बैठकीत चर्चा केली. solapur शहरातील विजापूर वेस येथील माशा अल्लाह शोरूमच्या पाठीमागील बाजूस आज सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास अचानक आग लागली. ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण अद्याप समजू शकले नाही. महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी ही आग लगेचच आटोक्यात आणली, त्यामुळे मोठा अनर्थ टळला. बाजार समितीच्या निवडणुकीबाबत भाजप आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी विचार केला नसल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांनी भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. काकांचे निकटवर्तीय मनोज साठे यांनी याला दुजोरा दिला.